तुझे नाव काय आहे?
अं, गुरुरत्न.
अच्छा, तुझ्या पापाचे नाव काय आहे?
विशाल भाल्यादो.
अजून तुला किती दादा आहे?
एक, दो.
अजून तुझ्या दादाचे नाव काय आहे?
मंटू दादा आणि हर्षू.
अच्छा, आणि तुला दीदी किती आहे?
एक.
आणि तुझ्या दीदीचे नाव काय आहे? हम्म, विचार करतो. हां, बोल.
दीदीचे नाव काय आहे?
हां, मानसी.
मानसी.
अच्छा, दीदीचे नाव मानसी. अजूक तुझी मम्मी कुठे आहे?
माझी मम्मी आली.
अच्छा, तुझ्या हातावरची मेहंदी दाखवायची. हां, सुंदर सुंदर सुंदर, छान छान. हां हां आणि तुझी तुला किती मावशी आहे?
एक, दोन.
कुठे राहता?
तुमच्याच घरी.
आमच्या घरी. ए, बघा, याच्या मावश्या माझ्या घरी कशी का राहते? कुठे राहता तुझ्या मावश्या? इकडे इकडे इकडे, फोनात फोनात.
ओ.
अ त्या घरात.
त्या घरात.
बघितलं का, त्या घरात राहतात त्याच्या मावश्या. अजून तुला मामा किती आहे?
दोन.
तुझ्या मामाचे नाव काय आहे?
अं, किरण मामा आणि भारत मामा.
अच्छा, किरण मामा आणि भारत मामा. अजून तुला काय आवडतं? दिलं का?
मला.
हा, इकडे पाहून बोल. हां.
माय मम्मी, मला शीत माय मम्मी आवडते.
अच्छा, सिर्फ त्याला त्याची मम्मी आवडते. अच्छा, तू प्यार कोणाला करतो?
काय मम्मी देस.
अच्छा, तू त्याच्या मम्मीलाच प्यार करतो बरं का. आणि तू दुसरा हिरो आहे, तो भलत्यांनाच प्यार करत बसतो, <laughs> जो दिसतो तो त्याला. अजून तू काय खाल्लं?
हिल्डी.
काय खाल्लं?
हिल्डी.
हिल्ली नाही म्हणता, इडली म्हणता.
इडली.
हां, अजूक अं, काय बोलू रे अजून? तू बोल आता, डोकं नको चोवू.
ओ.
अजून तू कोण्या गावचा आहे? तुझे गाव कोणतं आहे?
पुण्या.
हां?
पुण्या.
पुणे नाही, पुणे.
पुणे.
अच्छा, अजूक तुला तुझ्या आजीचे नाव काय आहे?
आजी.
आजीचं नाव?
ओ.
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 हां, आणि तुझ्या आबाचे नाव काय आहे?
ओ दादा.
तू तुझ्या आबाला काय म्हणतो?
ओ दादा.
अच्छा, आणि ह्या दुकानचा मालिक कोण आहे?
मी.
कोण कोण कोण?
मी.
बघितलं का, माझ्या दुकानाचा मालिक हा बनला आजपासून. तू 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 काय खाल्लं आज?
इडली.
इडली. तू आंघोळ केली का?
नो.
हां, खरं खरं बोलायचं. बघितला, बिना आंघोळीचा पण किती गोरा गो गोरा गोरा दिसतोय आणि आम्ही घासून घासून आमचा अंग काळा काळा दिसतोय.